मी आज लसूणची चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी ह्या 20 पाकळ्या घेतल्या आहेत. एक ओळं मी किसून घेतले सुकं खोबरं आणि अर्धी वाटी मी घेतले शेंगदाणे. आणि हे लसूण आहे ना, ही बाजारातून आणून मी सोलून ती पंख्याखाली वाळत घातलेली आहे. ती उन्हात लावायची काही गरज नाही आहे. मी आता ही कढई तापवली आहे. मी लोखंडी कढईमध्येच गरम करते. शेंगदाणे मी अगोदर गरम करून घेते. आता हे बारीक गॅसवरच करायचे आहेत, जास्त आपल्याला करपवायचे नाही आहे. बारीक गॅसवर जरा थोडेसे असे परतवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे बघा भाजले आहेत थोडेसे. मी आता याच्यामध्ये खोबरं टाकते. ह्याच्यामध्ये मी तेल नाही टाकत आहे भाजते वेळी, कारण शेंगदाण्यामध्ये तेल असतं, सुकं खोबऱ्यामध्ये तेल आहे आणि लसूणामध्ये पण तेल सुटतं, त्याच्यामुळे तेलाची गरज भासत नाही. तेल न वापरताच मी चटणी करणार आहे. हे बघा, आता हे भाजत आल्यावर आता मी लसूण टाकते. लसूण पण जास्त करपवायची नाही आहे, कारण ते व्यवस्थित मग हे राहते, वास वगैरे सुटतो चांगला. करपवली तर त्याचा वास खराब होईल. आता मी गॅस बंद करते. हे बघा चांगले भाजले. मी आता याच्यामध्ये 2 चमचे घरगुती मसाला टाकणार आहे. हे बघा 2 चमचे घरगुती मसाला टाकलाय. आता पाव चमचा म्हणजे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी पाव चमचा मीठ टाकते. आणि ही चटणी झटपट होणारी आहे, ह्याला वेळ लागत नाही. आपल्याला पटकन जर काहीतरी तोंडी लावायला, डाळ भात केलाय, तोंडी लावायला काही नाही आहे, तर ही चटणी 5 मिनिटामध्ये आपण करू शकतो. भाकरीबरोबर, चपातीबरोबर पण खाऊ शकतो. ही चटणी चांगली लागते आणि पौष्टिक पण आहे. शेंगदाणे वगैरे असल्यामुळे पौष्टिक आहेत. मी गॅस मगाशीच बंद करून ठेवला आहे, कारण मसाला आणि हे करपवायचं नाही आहे मीठ. हे बघा झाली. आता हे आपण मिक्सरला लावून घेणार बारीक करून. 5 मिनिटंच लागतात. झाली, हे भाजून झालेलं आहे. हे बघा हे आता थंड झालेलं आहे. मी आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ना काही लोकं तीळ टाकतात, पण मी तीळ टाकलेले नाहीत. आता एवढी उष्णता वाढली आहे ना, गरमी भरपूर आहे आणि ते तीळ घातले तर आपल्याला त्याच्यापासून जास्त उष्णता मिळेल, म्हणून उष्ण खायचं नाही या दिवसात जास्त, म्हणून मी तीळ घातले नाही. तुम्हाला हवे असले तर तुम्ही घालू शकता.
ही बघा, झटपट 5 मिनिटांमध्ये लसूण चटणी तयार झालेली आहे. ही लसूण चटणी आपण आपल्या मुलांच्या डब्यामध्ये पण देऊ शकतो, म्हणजे चपाती भाकरी बरोबर पण छान लागते. आणि वडापाव वगैरे आणला आपण की वडापावाबरोबर पण आपण खाऊ शकतो.